मित्रांनो, आज चैत्र पौर्णिमा म्हणजे हनुमान जयंतीचा अतिशय पुण्य आणि पावन दिवस. पण तुम्हा सर्वांना माहीत असेलच की आजच्याच या पवित्र दिनी आपल्या महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांनी रायगडावर देह ठेवला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाबद्दल ज्यांना महाराष्ट्र कवी म्हणून गौरवण्यात येतं ते यशवंत पेंढारकर यांनी अतिशय सुंदर असं छत्रपती शिवराय नावाचं पद्यकाव्य लिहिलेलं आहे. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या जीवनामध्ये राष्ट्राकरता, धर्माकरता आणि सामान्य जनतेकरता काय केलं हे अतिशय कमी आणि समर्पक शब्दांमध्ये त्यांनी कवितेच्या माध्यमातून ते सांगितलेलं आहे. आणि ते सहज म्हणतात की जन्मकाळी माझिया दुष्काळ होता दारुण, गावठाणी ओस होती अन्न पाण्या वाचून, आज नाही खावयाची भ्रांत कोणा राहिली, आज सर्वांच्या घरी आहे घडोती कांबळी. स्वाभिमाने तेलवाती तेवते सर्वा घरी, मोगलांच्या कुणीही धाके चळेना अंतरी. आश्रये सह्याद्रीच्या हे राज्य झाले हिंदवी, आणि ती तख्तास जागा जिंजिला झाली नवी. जाहले ऐसे परी अद्यापि जे जाहले नसे, सवंगड्यांनो सोयऱ्यांनो ते तुम्हा ठावे असे. श्री तुम्हास बुद्धी देवो दाखवाया विक्रमा, श्री तुम्हास बुद्धी देवो दाखवाया विक्रमा, पैल तीरा कडची आता ती हाक ऐकू ये आम्हा, पैल तीरा कडची आता ती हाक ऐकू ये आम्हा. आवडलं असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा. जय शिवशंभू, जय महाराष्ट्र, जय श्रीराम, जय हनुमान.